नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, ताजी अपडेट आहे मुंबई बाजार समितीची वाशी मार्केटची सकाळची ही ताजी अपडेट आपल्याला बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर जाणून घेऊया आजचा मुंबई बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. तर मुंबई बाजार समिती आहे, कांदा आहे उन्हाळ, तर आवक आलेली आहे मुंबई बाजार समितीमध्ये नऊ हजार पाचशे दोन क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून मुंबई बाजार समितीमध्ये वाशी मार्केटमध्ये कमीत कमी दर बाराशे रुपये क्विंटल इतका मिळालेला आहे आणि सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजे सरासरी भाव चौदाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये चांगल्या कांद्याला सतराशे रुपये क्विंटल इतका मिळालेला आहे. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.